नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ वटपौर्णिमेला राशीनुसार स्त्रियांसाठी उपाय वट सावित्री पौर्णिमा दोन हजार पंचवीस मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे पौर्णिमा तिथी सुरू दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनटांनी महाराष्ट्र गुजरात आणि दक्षिण भारतात अमांत पंचांगानुसार वटसावित्री व्रत पौर्णिमेला साजरी केले जाते तर उत्तर भारतात पौर्णिमांत पंचांगानुसार अमावस्येला वटपौर्णिमा साजरी करतात वटसावित्री व्रताचे महत्त्व या दिवशी स्त्रिया सावित्रीच्या शक्तीचा आदर्श ठेवून वटवृक्षाची पूजा करतात तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात सात जन्म हाच पती मिळावा या श्रद्धेने ही पूजा केली जाते वटसावित्री व्रताची पूजाविधी सकाळी लवकर उठून स्नान करा लाल किंवा पिवळ्या रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करा सोहळा श्रंगार करा वटवृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छता करावी वृक्षाच्या मुळाशी जल अर्पण करावे आणि पूजा करावी मौलीचा धागा वटवृक्षाभोवती सात वेळा गुंडाळावा प्रत्येक परिक्रमेत पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करावी वटवृक्षाखाली बसून सावित्री सत्यवनाची कथा वाचावी आणि ऐकावी वृक्षाची आरती करावी आणि व्रतपारण सात्विक अन्नाने करावे राशीप्रमाणे स्त्रियांसाठी उपाय मेषरास उपाय वटवृक्षाच्या मुळाशी लाल फूल अर्पण करावं लाभ पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात आनंद वृषभरास वटवृक्षाभोवती सात वेळा मौली गुंडाळा आणि उलाब अर्पण करा लाभ आर्थिक स्थैर्य आणि व वैवाहिक सौभाग्य मिथून रास उपाय वटवृक्षाखाली बसून ओम नमन शिवाय मंत्राचा जप करावा लाभ मानसिक शांतता आणि दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा कर्करा उपाय वटवृक्षाच्या मुळाशी दूध अर्पण करावं लाभ कौटुंबिक सुख आणि पतीच्या आरोग्यात सुधारणा सिंहरास उपाय वटवृक्षावर केशर मिसळलेले जल अर्पण करावे लाभ पतीच्या यशात वाढ आणि दाम्पत्य जीवनात उत्साह कन्यारास उपाय वटवृक्षाच्या मुळाशी हरित फूल अर्पण करा लाभ दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा आणि आर्थिक लाभ तुळरास उपाय वटवृक्षाभोवती गुलाबी फुलांची माळ अर्पण करा लाभ दाम्पत्य जीवनात संतुलन आणि सौंदर्य वृश्चिक रास उपाय वटवृक्षावर लाल चंदन अर्पण करा लाभ पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात स्थैर्य धनुरास उपाय वटवृक्षाच्या मुळाशी पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करा लाभ धार्मिक समर्पण आणि मकर आनंद रास उपाय वटवृक्षावर तेलाचे तेल अर्पण करा लाभ पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि आर्थिक स्थैर्य कुंभरास उपाय वटवृक्षाच्या मुळाशी निळ्या रंगाचे फूल अर्पण करावे लाभ दाम्पत्य जीवनात नवीन ऊर्जा आणि समजूतदारपणा समजूतदारपणास उपाय वटवृक्षावर पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करा लाभ दाम्पत्य जीवनात सौम्यता आणि आर्थिक समृद्धी या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळावे कारण ते अशुभ मानले जाते लाल पिवळा किंवा गुलाबी रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते वटसावित्री व्रताच्या दिवशी केलेले हे उपाय दाम्पत्य जीवनात सुख सम्राद्ध्याने स्थैर्य आणण्यास मदत करतात स्त्री स्वामी समर्थ होतात